लय भारी आहे सामान. कुकर तर एवढं मजबूत आहे ना, स्टीलचं आहे, लय छान आहे, लय वर्ष जाणार आहे हे. हे तर लय भारी आवडले पिल्लूसाठी खिचडी बनवायला. नमस्कार, आपलं स्वागत आहे मिच्छी की दुनियामध्ये.
तिकडे कशाने नाही आला.
आमच्या भावानं काहीतरी पाठवलंय मला मुंबईहून गिफ्ट, तर बघूयात आपण काय पाठवलंय ते.
डोसक्याचा आहे का ढुंगणाचा आहे?
आई काय म्हणाल्या, कशाचं आहे
डोसक्याला कसं बांधावती?
बघ बर लावून. आमच्या आईनं
ढुंगणाचा दिलाय का डोसक्याचा नाही?
पाय घालून बसायचा आहे. पाय घालून बसायचं आहे.
आमच्या पिल्लूचं आहे, तर आमच्या आईला कन्फ्यूज झाले काय
ह्याच्यात पाय जातात का एवढ्यात?
जात आहे.
आहे ते सांगा तुम्ही कमेंट करून नक्की. कशाचं आहे? डोसक्याचं आहे.
मामालाच विचार.
<laughs> डोसक्याचं आहे.
धनु, हे कशाचा आहे रे धनु?
<laughs> तर आमच्या पिल्लूसाठी मागवलंय.
काय करावं रे देवा.
किती सारं सामान आहे. आई दाखव या एक एक. हे पहा, आमच्या पिल्लूचं एवढ्या गाद्या ऑलरेडी एवढ्या घेऊन गेल्या होत्या, अजून त्याला एवढं सामान.
वळून
हॅलो, काय करू आता तुझं?
ठीक आहे रे.
पावडरचा बॉक्स आहे, पावडर लावायचा आहे,
मला कुठं पाठवणार?
बसायचं आहे त्याला घेऊन, ह्याच्यात बसतंय वाटतं पिल्लू, आणि झोक्यामध्ये बसवायचं आहे.
म्हणून सांगितलं त्याच्यावर पाठवा म्हणलं होतं तिकडे.
तर हे आहेत वाईप्स, आमच्या पिल्लूचं टॉवेल,
सगळं जात नाही.
हे बाई बालन, हे बघ,
हगीज, गाद्या, हे निप्पल आणि हे काय
उगा असं सामान म्हणायचं ग बालन,
हे क्लिन्झर. तर हे आमच्या पिल्लूचं सामान आहे. आणि माझं बघा काय सामान आणलंय,
असं म्हणायचं.
थांबा तुम्हाला दाखवते.
एवढं सामान
चार बॉक्स आहेत माझ्यासाठी. तर हा पहिला बॉक्स स्पेशली माझ्यासाठी राशन भरायला डब्बे.
माझ्या भावाने दिलाय.
<laughs> किती सुंदर सुंदर डब्बे आहेत.
भारी दिसायला. हँडल आहेत वाटते ना बघ.
हा हँडलवाला आहे. हे पहा, खूप चांगल्या क्वालिटीचे डब्बे आहेत. तर असे डब्बे हे असे चार आलेत. आता दुसरे बघू बॉक्स उघडून.
अशीच बाक्स ठेवा काय का खायची वापर भरदार झाल्यावर काय
याच्यात पण डब्बेच आहेत. हे पहा
नाही
किती सुंदर आहे आणि खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत हे डब्बे. तर असे चार <laughs> चार डब्बे आहेत.
लावून का वस्तू
यात पण डब्बेच आहेत, तर हे वेगळ्या प्रकारचे आहेत वाटतं. हे तेच आहे तसेच, म्हणजे चार आणि चार आठ डबे असे छोटे आलेले आहेत आणि असे चार डबे मोठे आलेले आहेत.
मेन उघडली.
तर thank you भाऊ. आता हा नवीन एक हा मोठा बॉक्स आहे, तर ह्याला आपण ओपन करूया.
माझा भाऊ
तर हा दुसरा बॉक्स आहे, तर बघूया ओपन करूया. ह्याच्यात काय दिलंय, पकडावं मोबाईल असं.
खाली दाखवा. कुठं दाखवलं?
वाव, कुकर
तू बघून आलतीस वाटतं.
नाही.
घेऊन आलते.
घेऊन आलतीस मग.
तीन कुकराचा सेट आहे. नाही, मी हा कुकर घेऊन आले होते. तर हा कुकर असे तीन आहेत. हा किती सुंदर आहे.
बोला सर.
हा दुसरा, वाव मस्त.
काय म्हणता?
आणि हा सगळ्यात मोठा.
सर्व्हिसिंग व्यवस्थित झाली, पण वॉशिंग बरोबर केली एक दोन महिने नाही.
हे पण
लातूरमध्ये प्रकाश नगरमध्ये.
बटरफ्लाय, बटरफ्लाय कंपनीचा आहे आणि एवढा मजबूत आहे,
वजन आहे काय का?
मी घेऊनच येतो. आज घेऊन जातो.
खूपच छान आहे, एवढं जड आणि स्टीलमध्ये आहे हा, स्टीलमध्ये खूप छान आहे.
मग वॉशिंग फ्री होईल का? कारण काय माहिती आहे का, आम्ही जेव्हा गाडी घेऊन आलो ना, तेव्हा तुम्ही तिथे स्टिकर वगैरे लावतात, ते रिबनच केलं आणि ते रिबनचे डाग आणखी निघालेच नाही.
आणि याचं झाकण पण बघू शकता किती वजन आहे, खूप मस्त.
पुन्हा ते काच काच जे असतात, ते काच पण असं म्हणजे पुसल्यावर आपण घाण कपड्यावर पुसल्यावर कसं असते त्या टाईपमध्ये.
यात दोन झाकण आले, दोन झाकण आले तर आणि तीन कुकर आले.
म्हणजे मला तेवढंच आवडाय नाही, बाकी सगळं व्यवस्थित होतं.
हे पहा किती छान आहे कुकर.
ते बी कुकर आहे ना.
ठीक आहे.
पिल्लूला भात शिजवा.
हो, पिल्लूला इथं
आहे का?
अं, एक मला एक
आल्यावर भात शिजवायला आमच्या. तर हे खूप जड आहे, खूप बघू शकता तुम्ही, एवढं हॅवी आहे याचं कोटिंग वगैरे आणि स्टील आहे, प्युअर स्टील.
नेक्स्ट
एवढं सुंदर कुकर आहे. छान, खूपच छान छान पाठवलेत भैयाने आणि खास माझ्यासाठी. बघा, wow, thank you, thank you so much Dhanu. तर या भांड्यांमध्ये मी छान छान जेवण बनवणार आहे. लवकरच रेसिपीची व्हिडिओ टाकणार आहे मी.
दहा.
जरा कामामध्ये बिझी असल्यामुळे रेसिपी काय टाकत नाही सध्या, पण लवकरच नवीन कुकराचं उद्घाटन करायचंय.
ह्याच्यामध्ये
काय बनवायचंय?
त्याच्यामध्ये बकऱ्याचं मटण बनवायचं.
<laughs> तर एक दिवस आपण पाया सूप पाया सूप बनवणार आहे मी नवीन कुकरमध्ये.
आपलं नाव काय? तुम्ही कुठं असता ते? बॅक साईडला असता का समोरच असता?
तर त्याची रेसिपी लवकरच टाकते मी.
अरे ना.
तर भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय.